34 गुंठे वावर होतं.
नमस्कार.
त्याच्यातलंच अर्ध.
गुड IMC. मी उत्तम काका शितोळे पुन्हा एक वेळेस आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शेतकरी बळीराजांसमोर या ठिकाणी येत आहे. मी पोहोचलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका, कन्नड तालुक्यातील जवळी बुद्रुक या गावी. याच गावातील एक प्रगतशील असे शेतकरी माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत, दीपकजी जाधव. जाधव साहेब नमस्कार. आणि त्यांच्याच अर्धांगिनी पण या ठिकाणी आहेत.
नमस्कार.
ताई नमस्कार.
नमस्कार.
तर आज प्रत्येक शेतकरी बळीराजांचं आर्थिक समस्या भागवण्यासाठी जो सर्वात मोठा आधार असतो तो म्हणजे आपली काळी आई ही शेती. आणि आमचं उद्दिष्ट आहे विषमुक्त शेती, खर्च कमी उत्पन्न भरघोस घ्या. ऑर्गॅनिकमधली शेती कशी करता येईल, सेंद्रिय शेती कशी करता येईल हे माध्यम. आणि याच माध्यमातून आज आम्ही पोहोचलेलो आहोत त्यांच्यापर्यंत. कारण गेली 3 वर्षापासून हे वेगवेगळ्या पिकांवर या ठिकाणी आपला अनुभव घेत आहेत आणि शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट सर्वात जास्त येण्याचं जर साधन कुठलं जर म्हणलं तर एक नंबर म्हणजे ऊस आणि 2 नंबर जर म्हणलं तर कापूस. आणि या ठिकाणी आज हा जो कापूस आहे या कापसाची उंची जर बघितली तर मधी माणूस जर गेला तर कसाच दिसत नाही. आणि त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे ह्यांचे व्हिडिओ पण आम्ही आज घेतलेले आहेत. तर आज कापूस म्हणलं की त्या कापसाला ॲव्हरेज म्हणजे त्याला ॲव्हरेज आलं तरच आपल्याला पैसे पण जास्त मिळतात. क्वालिटी, कापसाची क्वालिटी पण महत्त्वाची आहे. तर या माध्यमातून या ठिकाणी आपण दीपकजी यांच्याबरोबर, त्यांच्या अर्धांगिनी यांच्याबरोबर या ठिकाणी चर्चा करू. यावर्षी त्यांच्याकडं 15 गुंठे कापूस या ठिकाणी होता आणि 15 गुंठे कापसाला त्यांना ॲव्हरेज किती आला आपण त्यांच्याच पवित्र अशा वाणीतून ऐकूयात. आणि हे सत्य सांगणार आहेत सर्व शेतकरी बळीराजांना. याचा यावर्षी जरी नाही उपयोग झाला तरी पुढच्या वर्षी कापसाला 100% उपयोग होणार आहे. दीपकजी नमस्कार.
नमस्कार.
आज या जे आपलं मुख्य पीक आहे कापूस, एक आर्थिक बजेट आपल्याला म्हणजे तयार होण्यासाठी कुटुंबाला, तर ही दरवर्षी तुम्ही कापूस घेतात, बरोबर आहे का?
हो. हो.
तर यावर्षी या कापसाला काय वापरलं? बगर एकतर फर्टिलायझर वापरल्याशिवाय पर्याय नाही, बरोबर आहे का?
नाही.
शेणखत तर आता मिळाना झाले.
हो.
आणि दुसरं जर म्हणलं तर ऑर्गॅनिकमधलं सेंद्रिय शेती करण्यासाठी जी असे काही प्रोडक्ट आलेले आहेत कंपनीचे, तर या माध्यमातून तुम्ही काय वापरलं यावर्षी आणि तुम्हाला रिझल्ट कसा आला हे तुम्ही फक्त सत्य आपल्या वाणीतून या ठिकाणी सांगा.
20% खत वापरलं फक्त सुरुवातीला, नंतर मग 3 म्हणजे खताचं एक घेत राहतो आपण, फक्त पूर्ण हेच वापरलं.
अच्छा,
शेवटपर्यंत 4 फवारणी याच्याच केल्या, फक्त एकाच फवारणी,
दुसरं काहीच वापरलं नाही.
दुसरं काहीच वापरलं नाही आम्ही, तीनच आयटम वापरले एवढे.
बाकीच काहीच नाही,
बर, अगदी बघा या ठिकाणी आमच्या <clears throat> Jadhav ताईसुद्धा त्यांच्या वाणीतून या ठिकाणी सांगत आहेत की आम्ही काहीही दुसरं वापरलं नाही.
काहीच नाही, एकाच हे केलं समजा.
अगदी IMC कंपनीचा ॲग्रोग्रोथ बूस्टर, ॲक्टिवेटर, फ्लावर केअर अशी ही जी ॲग्रो किट आहे आमची, आणि आमचं जे आज ग्रॅन्युअलचं खत पण आलेलं आहे. तर याच माध्यमातून यांना रिझल्ट काय आला आपण प्रत्यक्ष विचारू. या वर्षी या अगोदर पण हे कापूस लावतात आणि शेती करतात का? काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
30 गुंठ्यामध्ये आम्हाला 3, 3.5, 4 क्विंटलच्यावर कापूस कधीच झाला नाही सर.
हो ना.
30 गुंठेमध्ये.
हो.
हां,
आणि 15च गुंठ्यामध्ये आम्हाला यावर्षी 7, 7.5 क्विंटल कापूस झाला.
यावर्षी आणि अजून बी अर्धी कपाशी बाकी आहे, तर
काय म्हणता?
हो.
हां,
अर्धी कपाशी अजून निघेल एखादा
हा
अजून बी का
क्विंटल.
ना.
नाही ताई, मला काय म्हणायचंय,
समजा अजून जर
हा,
ही जे सांगायले ते सत्य आहे का?
2
सत्य आहे.
हां,
आता मी शेती करते ना, ते पण शेती करता.
असं आहे का?
अजून 2 क्विंटल कापूस सहज निघाल सर.
नाही नाही, बर, म्हणजे हे काय म्हणतात की 30 गुंठ्यामध्ये मला 3.5-4 क्विंटलच्या वर कधीच कापूस निघाला नाही.
हम्म. हो. नाही,
बघा शेतकरी बळीराजांनो, ही सत्य परिस्थिती आहे.
या वेळेस 7 क्विंटल झाला
परंतु यावर्षी 15च गुंठे ह्यांनी कापूस केलेला होता एकाच बॅगीला,
एकाच बॅगीला.
एकाच बॅगेला,
एकाच बॅगी.
तर 7 क्विंटल कापूस.
एकाच बॅगेला.
बघा ॲव्हरेज कॅल्क्युलेशन करा, जर एकरचा हिशोब केला तर 20 क्विंटल एकरी कापसाचा ॲव्हरेज येतोय. आणि अगदी दरवर्षी मेहनत करतो तशीच केली का काही वेगळी केली?
हाय ते सिस्टम आहे, फक्त
फवारणी अलग घेतली आपण.
हां, फक्त फवारणी ह्याच्या अलग घेतल्या.
फक्त हेच वापरलं आपण. हो.
तर अतिशय सुंदर आणि छान रिझल्ट आलेला आहे. आणि आणखी पण ह्यांची अपेक्षा आहे की याला
अजून 7 क्विंटल कापूस निघून इतक्या कैऱ्या आहे त्याला अजून सुद्धा.
बरं आणखी काय रे, म्हणजे तुम्हाला भरवसा वाटतंय का आणखी 1-2 क्विंटल निघल?
भरपूर कैऱ्या आहे याला.
हो,
1 क्विंटल,
त्यांच्यावर
100% निघेल.
क्विंटल.
व्हिडिओ सांगितले.
10-10, 12-12 काय रे सर मध्ये अजून.
बरं, यांचं अशी अपेक्षा आहे की 10-10, 12-12 आणखी कैऱ्या येतात, ज्याला बोंड पण म्हणतात. तर या ठिकाणी अगदी मोठ्या आणि टपोऱ्या पण आहेत. तर 1 ते 2 क्विंटल आणखी कापूस निघाल अशी ह्यांची अपेक्षा आहे. म्हणजे 15 गुंठेमध्ये जर 8 ते 9 क्विंटल जर कापूस निघायला लागला तर कॅल्क्युलेशन करा, आपलं आर्थिक बजेट वाढेल का नाही. कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न देण्याची ही आमची 100% हमी आहे. कारण आम्ही नेहमी म्हणतो जिथं कमी तिथं आम्ही 100% उत्पन्न वाढवून देण्याची हमी. तर या माध्यमातून या ठिकाणी आजचा हा कापसाचा रिझल्ट अतिशय भयानक आलेला आहे आणि अतिशय आनंदी हे कुटुंब आहे. यांच्या चेहऱ्यावरला आनंद म्हणजे तोच खरा आमच्या IMC पूर्ण परिवाराला एक मोठा आशीर्वाद आहे. तर या माध्यमातून तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
असाच हा अनुभव आपल्या जवळच्या पण व्यक्तींना या ठिकाणी.
माझी एक गोष्ट सांगायची राहिली. कडाला नाही का 4-5 फुलावरचे झाड लावले आणि वांग्याचे पण लावलेले, टमाट्याचे पण लावलेले.
बर, अच्छा,
तर त्याला इतकं म्हणजे 5-5, 6-6, 7-7, 8-8 टमाटे लागलेले, असे मस्त खाली वाकून गेले. कालच बांधले आम्ही ते टमाटे.
म्हणजे जास्त लागले तसं वाटतंय का?
जास्त लागले त्याला, क्वालिटी पण एकदम चांगली त्याची.
बरं, क्वालिटी कशी तशी? बघा ताईंचा इथं अनुभव की त्यांना काय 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 सांगावं, आपल्या शेतीत एवढं या वर्षीमध्ये उत्पन्न छान आलंय.
गोबी पण छान आहे.
हरभरेचं आलं, गव्हाचं आलं, कापसाचं आलं, आता कांदे लावलेत आम्ही कांद्याला पण.
कारण की रिझल्ट बघू म्हटलं याचावाला ना, थोडं थोडं लावून बघितलं पण छान रिझल्ट आला त्याचा.
बर, कांद्याला पण आम्ही आता लागलीच ही ॲग्रो किट वापरणार आहोत. आणि टोमॅट्याला आलेला त्यांचा रिझल्ट, वांग्याला आलेला त्यांचा रिझल्ट अतिशय त्यांना न विचारता सुद्धा त्यांनी सांगितलं की खूप त्याला म्हणजे पीक लागलं आणि चांगल्या क्वालिटीचं आलं. तर या ठिकाणी आज माझ्याबरोबर आमचे नामदेवजी गायकवाड पण या ठिकाणी आहेत, आमच्या केज तालुक्यातील बीड जिल्ह्यातील आमचे IMC सिस्टममधील चेअरमन, तर त्यांचेसुद्धा आभार. आणि पुन्हा एकदा आपल्या शिंदे जाधव परिवारांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्यांचेच चिरंजीव या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करत आहेत, त्यांचेसुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हा आपला अनुभव नक्कीच आपल्या जवळच्या लोकांपर्यंत फक्त पोहोचवा, कोणी ऐकल अथवा न
चालेल.
हो.
ऐकल, हां, तर या माध्यमातून नक्कीच आपल्याला याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
हो.
आणि हेच माझ्या सर्व शेतकरी बळीराजांना एक विनंती आहे, एक सांगणं आहे की ही जी जनजागृती आम्ही प्रत्येकापर्यंत करत आहोत. आज कन्नड तालुक्यामध्ये या ठिकाणी आज माझं जवळजवळ 3-4 वर्षापासून काम चालू होतं, त्यावेळेस हे माझ्याबरोबर आलेले व्यक्तिमत्व होते आणि नेहमी आमच्या फोनवर संपर्कात राहायचे. आणि जिथं उपलब्ध होतील, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा कुठून औषध आणत होतात,
कन्नड.
कन्नड किंवा दुसरीकडं आणखी
हं.
जैतापूर का वैजापूर?
नाही.
जैतापूर नाही, चापनेरला बी आणले होते आम्ही यावेळेस.
अशा
चापानेरला पण अगोदर आहे.
चापनेरला पण.
चापानेर, वैजापूर अशा ठिकाणाहून हे औषध उपलब्ध करून ह्यांनी पण वापरलेच आणि आपलं उत्पन्न वाढवलं, तर ह्यांचे पण आभार.
हां.
आणि सर्व शेतकरी बळीराजांना पण या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो की हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला. नक्कीच आपलं उत्पन्न वाढवा आणि विषमुक्त शेती बनवा एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद. Good IMC.